Hello, this is vlogkhor ayush, welcome back to my YouTube channel. Anuskura घाटाच्या 5 kilometre मागे मी IBW इव्हेंटसाठी मी गोवाला चाललोय. तर जो जो व्हिडिओ बनवतोय अनुस्कुरा घाटाचा एक वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवावा, रॉ आणि एकदम का बोलतात प्युअर मोटो व्लॉग असा बनवावा. राईडची पुन्हा एकदा सुरुवात करतोय फॉर the Anuskura घाट. मित्रांनो, घरं बघा, एकदम जुनी जुनी घरं आहेत. कोकणची बॉर्डर आहे, कोकणामध्ये एंट्री केली नाहीये पण कोकणचा फील यायला लागलेला आहे. कारण एवढी जुनी घरं आहेत, कौलारू घरं आहेत. तो जो लाल दगड असतो ना, काय त्या दगडाला म्हणतात यार, मला लक्षात येत नाही आता. त्या दगडाची घरं जिकडे तिकडे बघायला मिळतात. आहे गावची ती ऑथेंटिक सकाळ बघायला मिळाली इकडं. हे बघा मित्रांनो, काय लँडस्केप आहे बघा ना, एक नंबर असा लँडस्केप आहे. आणि रोडच्या दोन्ही साईडला मस्त अशी हिरवीगार शेती दिसते. हे भाऊ कसा व्हिडिओ काढतोय. <laughs> तिथे एक मुलगा होता, म्हणजे तुम्ही विचार करा ना, बॉईज लोकांना किती अप्रूप असते गाडी, बाईक ही किती अप्रूप असते. आपल्यासारखे हजारो करोडो लोक असतील की त्यांना बाईक अप्रूव्ह आहे, प्यारी आहे. आपला रोड साईडला उभं राहून आपली व्हिडिओ काढली, आपण त्याच्या व्हिडिओमध्ये आलो, हे आपलं भाग्य आहे. अदर साईड ही एक गोष्ट आहे की त्याची काही स्वप्न असतील जे तो पूर्ण करू शकला नाही किंवा ती अजून अधुरी आहे किंवा त्याला पूर्ण करायची असतील, बट त्याची स्वप्न आहेत हे नक्की. बाईकवरती फिरायला सगळ्यांना आवडतं. 100% मधून 1% लोक असतील की त्यांना कारमध्ये फिरायला आवडतं. अरे थांबायचं का भाई? हा ओके. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, या भागामध्ये ना म्हणजे काय रोड बनवलेले आहेत तुम्हाला सांगतो, म्हणजे ज्याच्या अंडरमध्ये पण हा रोड झाला असेल ना त्याला सल्यूट आहे. खूप छान असे रोड मेंटेन ठेवलेले आहेत, बनवलेले आहेत. ओके, पुढे मागे सगळीकडे रायडरच रायडर तुम्हाला दिसतात. हे रायडर स्पेशली IBW इव्हेंटसाठी गोव्याला चाललेले आहेत. सो आपण पण तिकडेच चाललेलो आहे. बट मी असा विचार केला की अनुस्कुरा घाटाचा एक सेपरेट व्हिडिओ बनवावा, म्हणजे घाट व्यवस्थितपणे एक्सप्लोअर करता येईल आणि घाटाचे जे रस्ते आहेत ते व्यवस्थित एक्सप्लोअर करता येईल, व्यवस्थित एकदम एक्सप्लोअर करता येईल. त्यांनी थम्सअप दिला, आपण पण थम्सअप दिला. ओ हो हो हो, CBR याची हार्ले डेव्हिडसन होती.
हे बघा काय भारी वाटतं ना हे दृश्य. ही फ्रेम बघण्यासाठी तुम्ही विचार करा की म्हणजे सगळे बायकर एकत्र एका मागं एक, एका मागं एक ॲज अ ग्रुप चाललेत, ॲज अ युनिट चाललेत. हे बघायला किती भारी वाटतं ना. मला तर एकदम स्पेशल फील होतं, कारण की आपण पण त्याच एक युनिटीचा पार्ट आहोत, तर ऑब्व्हियसली स्पेशल फील होणारच. I think हे लोक सगळे इंटरकॉमला कनेक्टेड आहे, त्यामुळे असे हे बघा, हे बघा त्याची नाटकं बघा कशी चाललेत. <laughs> ए भाई चलो चलो चलो, रॉयल एनफिल्ड GT एक नंबर. ही एक बाईक भारी वाटते आपल्याला, म्हणजे या बाईकचा एक वेगळाच लुक आहे, एक वेगळाच ऑरा आहे. मगाशी बघितलं असेल तुम्ही मित्रांनो, त्यांनी मला थम्सअप केलं आणि आपण पण त्याला थम्सअप केलं. Because या युनिटीमध्ये काय होतं माहिती आहे का, एकमेकांना सगळे एकमेकांना असे सपोर्ट करतात आणि आपल्या आपल्या मशीनची, प्रत्येकाच्या बाईकची रिस्पेक्ट करतात, स्किलची रिस्पेक्ट करतात. हे बघा मित्रांनो, हे जे गाव दिसतंय ना तुम्हाला, हे अनुस्कुरा गाव आहे आणि इथून असा प्रॉपर असा आता घाट चालू होईल. हे बघा, इथून झाली घाटाची सुरुवात. हो हो हो, आता सगळा ग्रुप बघा तुम्ही कसे जातील, एक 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 एक. हे बघा ducati, एक नंबर ducati.
काय त्यांचा व्हिडिओ काढला.
हा बघितलं मी, म्हणून मी इकडून घेत होतो हळूहळू.
हा.
<laughs> पण काय गाडी वाटते राव, हा जबरदस्त वाटते ना ducati.
हो.
अरे त्या गाडीची हाईट किती आहे पण,
हो.
जबरदस्त जबरदस्त. एक दिवस मित्रांनो आपण एवढी मेहनत करायची ना, एक दिवस आपल्याकडे ती गाडी पाहिजे. जसं लास्ट टाइम मी बोललो होतो 1250 मला आवडली गाडी, ती पण गाडी छानच आहे. बट ह्या गोष्टी एक मटेरियलिस्टिक गोष्टी आहे, ह्याच्यापेक्षा ती गाडी चांगली, त्याच्यापेक्षा ती गाडी चांगली. आता एका रायडरला प्रत्येक मशीन चांगलीच वाटणार किंवा प्रत्येक बाईक चांगलीच वाटणार आणि प्रत्येक रायडरची वेगवेगळी टेस्ट असते किंवा रायडिंग स्किल वेगवेगळी असते. सो त्यानुसार तो आपली बाईक सिलेक्ट करतो, चूज करतो. सो एक दिवस येईल आपल्याकडे पण असा की आपण पण आपल्या रायडिंग स्किल्सनुसार एखादी चांगली आणि जास्त CC वाली, मी असं नाही म्हणणार की जास्त पैशावाली, बट जास्त CC वाली आपल्याकडे बाईक नक्कीच असेल. ओके, ओ हो ओ हो, हे बघा, मला असं वाटतं आरामशीर एकदम चालवावं लागणार आहे. जिथे अनुस्कुरा घाट चालू होतो ना मित्रांनो, तिथं कोल्हापूरची हद्द संपते आणि राजापूरची हद्द चालू होते. हो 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 हो, काय लँडस्केप आहे भाई. हो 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 हो, काय लँडस्केप आहे, एक नंबर. पावसाळ्यामध्ये तर फुल मजा ही मजा असणार आहे. इथं थांबूया.
इकडे यांच्याजवळ थांबव, मी व्हिडिओ पाठवतो ना.
हा,
एअरड्रॉप करू?
चांगला आलाय ना?
आलाय ना.
<laughs>
पटत असतील इथं
हो,
स्पीड मध्ये टर्न मारायला गेला
ऑब्विसली रे,
आणि ऍक्सिडेंट पण झालेच असणार आहे. एवढे हजारो रायडर येणार.
एका दोनचा होणारच ना.
बघ यांनी पण सांगितलं का नाही ओनीवरनच रस्ता.
हा,
आपण त्या दुसऱ्या रायडरांपेक्षा सगळ्यात पुढे पोहोचतोय का नाही बघ.
त्यांना माहित नसेल तो रस्ता ना मधला.
त्यांना आता ह्याला सांगितलंय मध्ये मी, त्या ducati वाले पोहोचतील पण पुढं, ते निघतील रापरूप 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 तरी निघतील ते. अरे एवढा नाही खडबडी रस्ता,
हा
काइंड ऑफ रोड अनरोड नसतो का?
हो,
ऑफ रोड नाही, कम्प्लीट ऑफ रोड नाही.
ह्याला नाही होता दिसला.
हायवे ते मला पाहिजे.
हा, किती आहे?
हा दोन दिवसात क्लच नाही सोडायचा इथं.
गिअर कमी केला होता.
हा नाही, ह्या टर्नला क्लच नाही धरायचा. क्लच धरला ना ती गाडी पुढं निघते,
बरोबर.
म्हणजे कंट्रोल मध्ये राहत नाही गाडी. गिअरमध्ये झपक्याला कंट्रोल येते करता. कसले टर्न आहे का?
हो, शार्प टर्न, एकदम शार्प टर्न आहेत.
आणि पण आहेत वर खाली आहे टर्न वरती.
हो, टर्नवरती.
ए भाई, आता ना गड इंग्लजवरनं जायचं का घरी?
कुठून कुठून आलं ते?
गड इंग्लज गगनबावडा,
अच्छा, जाऊ ना रोड.
तो तर लय डेंजर घाट आहे तिथं आहे ना, विंड ब्लास्ट एवढा असतो होय, म्हणून तिथं ते छोट्या गाड्यांसाठी घाट म्हणजे छोट्या गाड्या नाही जात, मोठं बस जाते तिथे.
हा, गगनबावडा माहिती आहे की? गोव्याला सगळीकडे बस तिकडूनच जातात.
हा
लय बेकार घाट आहे तो.
तेच म्हणून म्हणतोय,
हा झाडभरचा रस्ता डायरेक्ट खाली आहे.
तेच म्हणतोय मी.
नको तिकडून नको, इकडूनच जाऊ.
नको का?
नको नको, goa ride सफल करायची आपल्याला.
नाही भाई, चढताना काय होत नाही, उतरताना
चढताना उतरताना पडते, मोठ्या मोठ्या गाड्या असतात रे.
चढताना तर मी भाई येताना ते आंबोलीपेक्षा डेंजर घाटात ना आलोय. समोर खराब नाही छोटासाच घाट, राईट.
पांगरी एवढे की घाटामध्ये चालवताना हातावरती लय प्रेशर येतो, पण
हा टर्न आहेत ना.
हँडल एकदम टाईट पकडावं लागतं ना.
हो, हातावर आणि इथं पण येते पण आपण टर्न घेतो ना असं मांडीनं.
हो हो, बारीक बारीक कच आहे रे, त्याच्यावरून कॉर्नरिंग करताना.
नाही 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 नको.
नाही नाही, मी करत नाहीये, सांगतोय म्हणून सरळ सरळ घेतोय मी.
हा सरळ सरळ गाडी आहे ह्याच्यावरती ducati पण चढते.
हो आरामशीर, ग्रीपच नाही भेटणार टायरला तर.
रत्नागिरीमध्ये प्रवेश का?
हो.
चला, अनुस्कुरा घाट मित्रांनो संपलेला अशा प्रकारे आणि आपण आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. राईट का लेफ्ट?
लेफ्ट.